श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी काही महत्त्वाचे उपाय किंवा सेवा ज्या असतात त्या करायच्या असतात. पण उपाय जे केले जातात ते म्हणजे लक्ष्मी माता आकर्षित होण्यासाठी आपण हे उपाय करत असतो. तर माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आपल्याला स्वस्तिकचे जे चिन्ह असतात ते काढायचे असतात आणि हे चिन्ह कशा प्रकारे कुठे काढावे ते तुम्हाला सांगणार आहे. आपल्या घरामध्ये अशा प्रकारे स्वस्तिक किंवा अशा ठिकाणी स्वस्तिक काढल्याने माता लक्ष्मी हे आपल्या घराकडे आकर्षित होत असतात, देवी देवता हे आकर्षित होत असतात. म्हणून आपल्याला अमावस्या देखील आहे आणि लक्ष्मीपूजन देखील आहे, त्यामुळे ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर बघा, सर्वप्रथम आपल्याला स्वस्तिक हे कुठे कुठे काढायचे आहेत तर थोडंसं मी शॉर्ट इथे टाकून देईल साईडला, मागच्या वर्षाचा असेल तर, मी ज्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं त्या दिवशीचा थोडा असेल तर टाकेल नक्की. तर आपल्याला सर्वप्रथम आपली तुळस जी असते, तुळस असते त्या ठिकाणी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर आपण तुळशीपासून जेव्हा पावलं घरात आणत असतो बरोबर, तर आपला मुख्य दरवाजा जो असतो हा आपल्याला स्वच्छ पुसायचा आहे, गोमूत्र टाकून हळदीचं लेपन करायचं आहे उंबरठ्याला. त्यानंतर मुख्य दरवाजा जो आहे, सेफ्टी डोअर मी नाही सांगते, लाकडी डोअर जो मुख्य दरवाजा गोमूत्राने स्वच्छ पुसायचा आहे. आणि मुख्य दरवाजाच्या वरती तिथे जिथे बघा आपण 64 योगिनी यंत्र हे आपण लावत असतो, तर तिथे आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने, ठीक आहे, या पद्धतीने काढायचं आहे. त्यानंतर दुसरं स्वस्तिक हे येत असतं, पहिलं तुळशीजवळ, दुसरं हे दरवाजाजवळ येईल. त्यानंतर आपण जेव्हा मुख्य दरवाजाच्या मध्ये प्रवेश करत असतो, आपल्या घरात प्रवेश करतो, तर दरवाजाच्या दोघी बाजू ज्या असतात तर दोघी बाजूंना आपल्याला काढायचं आहे. आता आपण जेव्हा प्रवेश करत असतो तेव्हा डाव्या बाजूला येतं बरोबर, डाव्या बाजूला स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक मात्र हे पूर्ण काढायचं. स्वस्तिक काढत असताना संपूर्ण स्वस्तिक म्हणजे चार जे बिंदू असतात ते सुद्धा आणि दोन दोन रेषा साईडला असतात त्या, तर ह्या पूर्ण स्वस्तिक झाला तर हा आपल्याला काढायचा आहे. डाव्या बाजूला शुभ म्हणजे आपण एंट्री करतो आपल्या घरामध्ये, तर या वाचताना आपण कसं वाचतो, शुभ लाभ, त्या पद्धतीने या बाजूला शुभ आणि उजव्या बाजूला आपल्या उजव्या बाजूला लाभ अशा पद्धतीने काढायचा आहे. आणि त्याच्या खाली किंवा वरती स्वस्तिक काढायचं आहे. शुभच्या खाली स्वस्तिक काढा आणि इकडे लाभ काढणार आहोत तर लाभच्या खाली पण स्वस्तिक काढायचे आहे. दरवाजाच्या म्हणजे चौकट असते त्याच्या बाजूला आपल्याला स्वस्तिक काढायचे आहे दोन. तर हे झाल्यानंतर आपला जो उंबरठा असतो बघा, उंबरठ्याच्या मध्यभागी बरोबर आपल्याला स्वस्तिक काढायचा असतो. का काढायचा असतो बरं? तिथे उंबरठ्यामध्ये नरसिंह सरस्वती जे असतात त्यांचा वास असतो भगवानांचा, म्हणून आपल्याला तिथे स्वस्तिक काढायचा असतो. आणि आपण म्हणूनच उंबरठ्याला पाय देखील लावत नाही, त्यांचा वास दीर्घकाळ असतो उंबरठ्याच्या इथे. आणि त्यानंतर एक स्वस्तिक मी तुम्हाला सांगेल, आपला चौकट जी असते म्हणजे चौकटच्या चारही बाजूंना काढायचं असतं, तर वरती सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. वरच्या बाजूला एक स्वस्तिक, दोघी बाजूंना आणि उंबरठ्यावर एक, अशा पद्धतीने हे स्वस्तिक आपल्या घरात उद्याच्या दिवसाला तुम्ही सकाळी काढलं तरी सुद्धा चालेल. मी म्हणणार नाही की लक्ष्मीपूजनाच्या वेळेसच काढा, सकाळी तुम्ही आंघोळ वगैरे केली त्यानंतर आपण जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा तुम्ही स्वस्तिक वगैरे काढायची. त्यानंतर आपला देवघर असतं तिथे स्वस्तिक काढायचं आहे. आपला किचन जो असतो किचनमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तसेच तुम्हाला सांगेल, आपण जिथे लक्ष्मीपूजनाची पूजा मांडणी मांडणार आहोत तिथे सुद्धा आपल्याला एक स्वस्तिक नक्कीच काढायचं आहे. समोर आपल्या म्हणजे भिंतीवर आपल्या समोर अशा पद्धतीने एक स्वस्तिक काढायचं आहे. या पद्धतीने स्वस्तिक काढायचे आहे. तसेच तुम्हाला सांगेल, आपण ज्या रांगोळ्या काढत आलेलो आहेत 8 दिवसापासून, कराष्टमीपासून तर आजपर्यंत, त्या रांगोळ्या सुद्धा आपल्या घराच्या म्हणजे समोर जे अंगण असेल किंवा आपल्या दरवाजाच्या बाहेर काढल्याच गेल्या पाहिजे. त्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणती रांगोळी काढायची ती काढू शकतात, पण लक्ष्मीची पावले, गोपद्म जे आहेत, लक्ष्मी पद्म, गोपद्म, गायत्री पद्म या ज्या रांगोळ्या आपण काढत आलेलो आहेत त्या रांगोळ्या तुम्हाला काढायच्याच आहेत. त्या व्यतिरिक्त तुम्ही दुसऱ्या रांगोळ्या काढायच्या आहेत. तसेच तुम्हाला सांगेल, आपल्या घराच्या बाहेर तुपाचा निरंजन हे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला नक्कीच प्रज्वलित करायचं आहे. घराच्या बाहेर तुळशी मातेजवळ सुद्धा आपल्याला तुपाचं निरंजन हे त्या दिवशी लावायचंच आहे. तसेच तुम्हाला सांगेल बघा, आपल्या घरामध्ये अमावस्या असल्या कारणाने उतारा हा करायचा आहे. नारळ उतारा जो असतो तो करायचा आहे. आपल्या घराची नजर आपल्याला काढायची आहे. शेंडा जो असतो तो समोर ठेवावा आणि नंतर आपण 7 वेळा उतारा करावा. उतारा करत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपण करायचा आहे. तसेच आपल्या घरामध्ये जी पिवळी मोहरी असते, थोडी रक्षा आणि पिवळी मोहरी ही मंत्रून टाकायची. भलेही तुम्हाला उद्याच्या दिवसाला कमी वेळ असेल, पण एक वेळा तरी तुम्ही अथर्व वेदोक्त वल्गा सूक्त जे आहे ते आणि कालभैरवाष्टक एक एक वेळा तरी म्हणा आणि ही मोहरी आपल्या घरामध्ये आपल्याला टाकायची आहे. त्यानंतर आपण पूजेला सुरुवात करा, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती बाहेर जाईल आणि आपण लक्ष्मीपूजनाला सुरुवात करू शकतो. दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा झाडू मारतो तेव्हा ती निघून जाईल. लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशी ती मोहरी आपण झाडण्यात काढून घ्यायची. आणि आवर्जून तुम्हाला सांगेल बघा, झाडूवरून आठवलं की झाडू मारायचं आपल्याला आहे तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ही चूक कधीच करू नका की आपण झाडू जेव्हा आपण मारणार आहोत तेव्हा आपण लक्ष्मीपूजन करत असतो संध्याकाळच्या वेळेस, तर संध्याकाळी 5 नंतर जो प्रदोष काळ नंतर असतो ना तेव्हा आवर्जून सांगेल, जेव्हा प्रदोष काळ लागत असतो त्याआधी तुम्ही झाडू मारून घ्या, घरामध्ये स्वच्छता करून घ्या, काय करायचं. पण त्यानंतर तुम्हाला प्रदोष काळानंतर झाडू मारू नका. भलेही तुम्ही घाण झाली असेल हाताने उचला, कपडा असेल कपड्याने तुम्ही एका बाजूला करा, स्वच्छ करून घ्या, पण झाडू मारू नका, हे लक्षात घ्या. कारण झाडू मारत नाही ही गोष्ट आपण कायम लक्षात ठेवायची. दररोज सुद्धा आपण बघा, जुने लोक खूप पाळायचे हा नियम, आणि म्हणून तुम्हाला सांगेल काहीतरी कारण असतं त्यामागे. तर कधीही लक्ष्मी येण्याच्या वेळेस आपण झाडू मारायचा नाही आपल्या घरात, म्हणून आपण चुकून देखील ही चूक करू नका. आधीच तुम्ही साफसफाई करायची लवकर लवकर करून घ्या, संध्याकाळी मात्र करू नका असं तुम्हाला आवर्जून सांगेल. ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या नक्कीच आपल्या घरामध्ये व्हायला पाहिजे. उतारा जो असतो तो सुद्धा आपल्या गाडी, आपले वाहनं जे असतात, तुमचा घराचा सारखा सारखा ॲक्सिडेंट कोणाचा होत असेल तर तरी सुद्धा तुम्ही वाहनांचा उतारा उद्या अमावस्या आहे म्हणून करू शकतात. हा उतारा देखील आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राने करायचा आहे. वाहन चालू ठेवायचं आणि मग उतारा आपल्याला करायचा आहे. 7 वेळा करावा. पण उतारा केलेले जे नारळ असतात ते आपण कचऱ्याच्या डब्यात टाका किंवा अशा ठिकाणी टाका की ज्यांना कोणाला त्रास होणार नाही, अशा ठिकाणी तुम्ही टाकून देऊ शकता. भले तो घराचा उतारा करा किंवा गाड्यांचा उतारा करा. त्यानंतर एक महत्त्वाचं अजून सांगेल तुम्हाला, आपल्या घरामध्ये हवन हा करायचाच आहे. जो होम आपण करणार आहे कमलगठ्ठ्याच्या मणींचा, तो आपल्याला करायचाच आहे. कमलगठ्ठ्यांच्या मण्यांची सेवा तुम्ही केलेली नसेल तर तुम्हाला तो सुद्धा व्हिडिओ मी टाकलेला आहे की कोणत्या प्रकारे हवन आपण करायचं आहे. भले तुम्ही सेवा केली नसेल तरी सुद्धा तुम्हाला हवन आपल्या घरामध्ये आवर्जून आवर्जून करायचं आहे. माता लक्ष्मीला आपल्या घरात विराजमान करण्यासाठी, आपल्या घरामध्ये अखंड वास त्यांचा राहण्यासाठी या सेवा आपल्याला करायच्या आहेत, आकर्षित करण्यासाठी या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर खूप खूप महत्त्वाच्या अशा सेवा आहेत, उपाय आहेत, तर नक्कीच या आपल्या घरामध्ये लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करा. चला मग, सांगितलेली माहिती जी ती खूप महत्त्वाची आहे, सगळ्यांनी ह्या सेवा आपल्या घरामध्ये करा असंच सांगेल. चला मग इथेच थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका.